हॅलो नमस्कार सर्व ताईदादांना श्री स्वामी समर्थ. मी रुपाली आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर चला सकाळी सकाळी माझं काय चाललं आहे पहा. आज स्वयंपाक नाही, पण आज आज फक्त आपल्या इथं खवईगिरी झाल्यासारखं झालेले. तर चला पाणीपुरीचा बेत आज करायचा चालला होता माझा. आता खूप दिवस झाले दिवाळीच्या अगोदरपासून आणून ठेवलं होतं, पण पाणीपुरी करायचं म्हणजे कसं सगळी असेल तर त्यावेळेस करायला पण छान वाटतं आणि असं वाटतं बाहेरची जाऊन खाण्यापेक्षा आपली घरी केलेली कधीही चांगली आणि आपल्या हाताने आणि पाहिजे असं कुठलाही आपण स्वाद कमी जास्त करू शकतो. मस्त झाली होती पाणीपुरी. तर आता मी कशी बनवली म्हणजे पाणीपुरीची रेसिपी तुमच्यासोबत नाही शेअर केली, का तर कसं होतं माझी पद्धत जरा मी पुढच्या वेळेस नक्की सांगणार आहे. का तर आज मी नाश्त्यालाच पाणीपुरी होती, त्याच्यामुळं इतकं शूट करायला वेळ नव्हता आणि परीच्या पप्पांनाही नाईट शिफ्ट होती, त्यामुळे त्यांना वेळेवर जेवण वगैरे द्यावं लागतं मला. तर म्हणलं आज त्यांना वेगळाच नाश्ता म्हणजे पाणीपुरीचा नाश्ता होता, त्यामुळे रेसिपी जास्त शेअर केली नाही, फक्त तुम्हाला डायरेक्ट मी बनवलेले दाखवणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी पहा आणि रेसिपी नक्की तुमच्यासोबत पुढच्या वेळेस मी शेअर करील. तर रेसिपीमध्ये बघा मी शेव घेतलेली, पाणी प तयार केलेलं आहे आणि बटाट्याची भाजीच तयार केलेली आहे ती. म्हणजे बटाटे मी थोडक्यात तुम्हाला रेसिपी सांगते. तर बटाटे उकडून घेतले होते, त्यामध्ये मी चाट मसाला, मीठ थोडंसं घातलं होतं आणि जो आपला मसाला असतो तो घातला होता, थोडंसं मिरची पावडर आणि बाकीचं मग जे बेसिक मसाले होते ते सगळे बेसिक मसाले घातले होते मी. आणि गार्निशिंगला शेव घातली होती. माझ्याकडे बुंदी नव्हती बरं का फक्त, नाहीतर मग शेवमध्ये शेव घातली होती आणि वरून मस्त अशी कोथिंबीर आणि टोमॅटो छोटे छोटे कट करून घातले होते. तर अशी मी माझ्या पद्धतीने केली होती, पुढच्या वेळेस मी नक्की शेअर करील. तर आता परीच चालू होतं, पप्पांना भरून द्यायचं आणि माझंही चालू होतं. सगळ्या मुलां म्हणजे मुलांसाठी कसं होतं, सगळं भरून दिलं व्यवस्थित, सगळ्यांना खाताही येतं. तर आमची मस्त अशी पाणीपुरी पार्टी चाललेली आहे, तुम्हीसुद्धा या नक्की. तर परीचे पप्पा बसले होते आणि हात चिलायचं काम चालू होतं त्यांचं साईडला, त्यामुळे आम्ही तिथेच बसलो त्यांच्यापाशी येऊन आणि पाणीपुरीची पार्टी चालली होती आमची. मी सगळ्यांना दिलं आणि त्यानंतर आता मला बनवायचं होतं भोपळ्याचे घारगे. तर मी भोपळे भोपळे म्हणजे स्वच्छ धुवून वगैरे घेतलं आणि कुकरला दोन शिट्या करून घेणार होते. आणि आता मी एका तुकड्याची खीर करणार आहे, तर मी कशी खीर बनवते तुम्हाला सांगते बरं का आता. चला आता साखर घेतलेली आहे, मनुके, चारोळी, काजू बदाम आणि एक खिसलेला भोपळा आहे थोडासा. आणि हा हे तांदूळ आहे ते इंद्रायणी तांदूळ आहे आणि त्यातच विलायची घेतलेली आहे. तर आपल्याला इंद्रायणी तांदूळ छान असं वाटून घ्यायचं आहे मिक्सरला मस्त असं, म्हणजे पहिल्यांदा भाजून घ्यायचे आणि मग वाटून घ्यायचे. तर मस्त असं गोल्डन ब्राऊन तुम्हाला दाखवते आता पुढं मी. जास्तही गोल्डन करायचं नाही बरं का, अगदी तांदूळ असं मस्त फुगले पाहिजे, इतकं झालं की लगेच काढून घ्यायचं आपल्याला. म्हणजे जास्त काळपटही करायचं नाही. आणि आपल्याला खिरीचा कलर तुम्ही पाहताल ना, तर कलर टाकल्यासारखा कलर येतो. तसं नॅचरल कलरसाठी आपल्याला आहे ना, मी फक्त त्यामध्ये कलर वगैरे काय वापरलाच नाही. आणि भोपळ्याचा खरंच खूप छान असा कलर येतो, त्यासाठी आपल्याला गूळ नाही घातलं मी यामध्ये, साखरच घातलेली. तर तुम्ही खीर पहा. आता मी दोन ते तीन चमचे तूप घालून घेते आणि त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट तळून घ्यायचे. आणि खीर खरंच खूप पौष्टिक असते बरं का, त्यामुळे थंडीच्या दिवसात असे मस्त अशा रेसिपी खाव्यात. सीजनेबल भाज्या, फळं, फळभाज्या असं खाऊ ना तेवढं म्हणतात आपल्याला वर्षभर आजार पण लवकर येत नाही. म्हणजे जे आपल्याला किरकोळ किरकोळ जी दुखणे असतात ना, सर्दी खोकला वगैरे असलं किंवा दुसरे कुठलेही किरकोळ असतात ना, तर ते येत नाहीत आपल्याला. त्यासाठी आपल्याला पौष्टिक आहार खरंच सगळ्यात चांगलं आणि फळभाज्या भाज्या खाणं खूप चांगलं चांगलं. तर मी आता ड्रायफ्रूट तळून घेते बरं का. आणि ड्रायफ्रूट तळून घ्यायचे, गोल्डन ब्राऊन झाले की काढून घ्यायचेत आणि आपल्याला एक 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 आपल्याला असं प्रोसेस करत जायचे. आणि खरंच खूप छान अशी खीर होती, तर तुम्ही नक्की ट्राय करायची बरं का. आणि कशी वाटते किंवा तुम्हीसुद्धा असेच बनवत असाल तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता मी ड्रायफ्रूट का काढून घेतलेले आणि त्यामध्ये ना मनुके घातल्यामुळे ना आपल्याला दूध नाही घालायचं, एवढं लक्षात ठेवा तुम्ही लगेच. काय होतं बऱ्याच जणी ना मनुके घालतात, तर मनुके घातले की दूध लगेच घालायचं नसतं आपल्याला. तर तुपावरतीच आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आणि तांदूळसुद्धा गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचे. आणि त्यानंतर आपल्याला गोल्डन ब्राऊन झालं की त्यामध्ये भोपळा घालणार आहे मी. तर चांगलं मस्त असं परतून घ्यायचे. आणि मनुकेचं तुम्हाला एक सांगायचं म्हणजे एक एक टिप्स सांगते खिरीसाठी. तर मनुके घालणार असाल तुम्ही तर दूध लगेच आपल्याला गरम ह्याच्यात घालायचं नाही, नाही दूध फुटण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण आहे ना खीर थंड झाल्यानंतरच म्हणजे जे बनवले आपण खीर की ती थंड होऊन द्यायची आणि त्यामध्ये नंतर दूध घालायचे. तर त्यामुळे आपले खिरी छान राहते आणि फुटत वगैरे नाही. तर मी आता तूप एक चमचा थोडंसं परत घातलं, जरा कमी वाटलं म्हणून. आणि आता जो खिसून घेतलेला भोपळा आहे ना तो घालून घेणार आहे मी आता. तर खूप छान अशी खीर होती बरं काही, आणि मला तर आवडते ही खीर. आणि उपवासातसुद्धा तुम्ही बनवू शकता, फक्त उपवासाच्या टायमिंगला आहे ना तांदूळ नाही घालायचे, फक्तच भोपळा परतून घ्यायचा तुपावरती. सेम अशीच ड्रायफ्रूट आणि एक दूध घालायचं, म्हणजे उपवासाला ती खीर चालते आणि तीसुद्धा नवरात्राच्या टायमिंगला चालू शकते असं असतं. तर ही खूप पौष्टिक आहे बरं का खीर, तुम्ही नक्की तुमच्या लहान मुलांना तर नक्की देत जावा आणि मुलं पण आवडीने नक्कीच खातील. आणि असे चांगले आता कसं थंडीचे दिवस आहेत तर तुम्ही छान छान असे पदार्थ बनवत जावा. आणि आता जे काही मी पदार्थ बनवणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करीलच. आणि लाडू वगैरे बनवत जावा, चांगले असतात थंडीच्या दिवसात मुलांसाठी करून ठेवायचे. का तर कसं हे थंडीचे दिवस म्हणतात ना वर्षभर आपल्याला म्हणजे आजारी पडू नये आपण, त्यासाठी हे दिवस असतात. तर त्यासाठी आपल्याला छान छान असे पौष्टिक पदार्थ खायचे. तर जे फळभाज्या सीजनेबल असतील, फळभाज्या, भाज्या, फळं हे सगळे आपण खायचे त्या टायमिंगला. म्हणजे कसं असतं नॅचरली आणि ते पचनासाठी सुद्धा चांगलं उपयोगी असतं आणि पचनशक्तीसुद्धा आपली थंडीच्या दिवसात चांगली असते. त्यामुळे ना आपण काही खाल्लं तरी पचवू शकतो असं आयुर्वेद म्हणतं बरं का. त्यासाठी तुम्हीसुद्धा असं छान छान पदार्थ करून नक्की खा. तर बघा मी परतून घेतलं आणि चला आता म्हटलं त्यामध्ये पाणी घालायचं, दूध लगेच घालायचं नाही आपल्याला, का तर तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि भोपळा पण शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे मी पाण्याचा वापर केला आहे. जर तुम्ही दूध घातलं आणि आपल्याला मनुके पण घालायचे, त्याच्यामुळे ना लगेच दूध घालायचंच नाही आपल्याला. तर पूर्ण दूध म्हणजे पाणी जे आपण घातले ना ते आटून जाणार आहे आणि त्यानंतर आपल्याला दूध घालायचं आहे. तर लगेच मी साखर पण घालून घेतलेली, म्हणजे पूर्ण साखर आहे ना तांदळामध्ये मिक्स होते आणि छान असा तांदळाला पण स्वाद लागतो. आणि जे ड्रायफ्रूट तळून घेतले ते पण घालायचे आणि विलायची वगैरे मी सगळी तांदळामध्येच घातली होती म्हणजे मिक्सरला फिरवताना. तर छान असं बारीक गॅसवरती छान शिजून द्यायचे. बघा शिजलेले आणि पाणी आता बरंचसं आटलेलं आहे आणि एवढं पाणी ज्यावेळेस राहील ना त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचं आहे, म्हणजे पूर्ण पाणी आटून जातं सगळं त्यातलं. वाफेवरती शिजत राहिलेले तांदूळ आणि भोपळा पण शिजून जातो. त्यामुळे ना आता पाणी इतकं जर पातळ असतं ना त्यावेळेस आपण गॅस बंद करून टाकायचं आहे. आता पूर्ण आटवायचं नाही पाणी आपल्याला, ते आपोआप सुकून जातं आणि मस्त. आता मी गॅस बंद करून टाकलं आहे बघा. आणि आता झाकण लावून ठेवून टाकणार आहे. आणि आता आपल्याला जे आता मी भोपळ्याचे घारगे बनवणार आहे तर ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला आता बघा तुम्हाला खीर पण दाखवते. तर ही सुकून झालेली आहे बरं का, आता इतकी आटून गेली बघा. तर मी झाकून ठेवलं. तर आता घारग्यांची पण तयारी करायची मला. तर म्हणलं चला आता दूध घालून घ्यायचं. आता ह्या स्टेजला आपण दूध घालायचे. मस्त असं ते थंड कोमट झालेलं आहे, जास्तही थंड झालेलं नाही, कोमटच होतं. आणि आता तुम्ही दूध घातलं तर ते काय फुटणार नाही काय नाही. त्यामुळे दूध आहे ना शेवट घालायचं आपल्याला. आणि भरपूर तुम्ही दूध घालू शकता, तुम्हाला जसं पातळ आवडते किंवा घट्ट आवडते की तुमच्या आवडीनुसार करायचे. तर मला जरा थोडीशी घट्ट वाटली म्हणून परत दूध घालते थोडंसं. आणि मग आपण हलवून घ्यायचं. आणि खरंच खूप छान चव असते याची. तुम्ही नक्की ही खीर बनवून पहा आणि एक खूप मस्त अशी पौष्टिक असते, तर तुम्ही नक्की बनवायची. आणि माझी रेसिपी तुम्हाला नक्की कशी वाटली सगळ्यांनी भरपूर अशा कमेंट करत जावा, म्हणजे मी तुमच्यासोबत अजून छान छान रेसिपी शेअर करील ज्यावेळेस मला जास्तीत जास्त कमेंट येतील त्यावेळेस. तर चला आता मी घारग्यांची तयारी करायला घेतलेली. तर हे भोपळा मी उकडून घेतला होता, साल काढलेली आणि पूर्ण पाणी नाही काढायचं बरं का, आपल्याला हलकंसं पाणी हाताने पिळून घ्यायचे. तर मी तुम्हाला दाखवलं तर खूप मोठं होईल व्हिडिओ. तर मी आता आहे ना ह्यात सुंठ आणि विलायचीची पावडर करून घेतलेली आणि गुळ मी कापून घेतलं, माझ्याकडे पावडर नव्हती त्याच्यामुळे मी ना गुळ कापून घेतलेला होता. तर त्याचा एक जीव करून घ्यायचा आपल्याला. मीठ पण घालायचं बरं का. तर मिठाचा व्हिडिओ जरा स्किप झालेला आहे माझ्याकडून, तुम्ही समजून घ्या. तर मीठसुद्धा नक्की घाला आणि पूर्ण एक जीव करून झाल्यानंतर पीठ मळायचं आपल्याला. मिठाने ना कुठलाही प गोड पदार्थ खूप छान आणि रुचकर होतो. तर आता तुम्हाला सांगायचं म्हणजे एक टिप्स की जितकं आपलं आता बॅटर तयार झालेलं आहे भोपळ्याचं तितकंच आपण त्यात पीठ म्हणजे जितकं बसेल ना तितकंच आपल्याला पीठ घालायचं आहे, जास्तही पीठ घालायचं नाही, नाहीतर आहे ना पदार्थ कसं एकदम फिक्का फिक्का म्हणजे जे घारगे आहेत ना फिक्के लागायला सुरुवात होते. त्याच्यामुळे जितकं पीठ बसेल तितकंच तुम्ही ॲड करायचे. आणि छान असं घट्ट गोळा म्हणून पुऱ्या बनवू शकता किंवा मग थालीपीठासारखं सुद्धा थापूनसुद्धा बनवतात. बिना सोड्याचे सुद्धा खूप छान होतात. आणि तुम्ही म्हणताल कढई ताई काय एवढी काळी आहे, तरी मी फक्त तळण्यासाठी ही कढई वापरते बरं का. आणि बाकीच्या माझ्याकडे अशा पाच कढई आहेत आणि ही तळण्यासाठीच कढई ठेवलेली आहे. तर तुम्ही म्हणताल ताई कढई खूपच काळी झालेली, तर असं काही नाही, ती कढईचा म्हणजे त्याचं मटेरियल तसं आहे, ते किती घासलं तरी तसंच राहतं ते. तर चला आता तयार झालेलं आहे आपलं घारगे आणि खीर. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि आजचा ब्लॉगही कसा वाटला नक्की सांगत जावा. आणि लाईक करायला सगळेजण विसरतात, कमेंट करतात पण लाईक करायला विसरून जातात. तर लाईकसुद्धा करत जावा, तेवढंच मला खूप छान वाटतं. आणि ज्यावेळेस तुमच्या कमेंट्स आणि लाईक येतात त्यावेळेस खरं खूप छान वाटतं बरं का तुम्ही लाईक कमेंट केल्यानंतर. तर चला सगळ्यांनी लाईक कमेंट नक्की करा. तर आता घरगुती उपाय मी काय करते केसांसाठी परीला ते तुम्हाला सांगते. तर आता यांना मेथीची दाणे भिजत घातले होते दोन दिवस, तर घट्ट असं पाणी म्हणजे त्याचं तेलासारखं झालं होतं, तर ते तिला केसांना लावायला सांगितलं. आता आता थंडीचे दिवस चालू आहे त्याच्यामुळे मिक्सरला काही फिरवले नाही, नाही तर जास्त मेथीचे दाणे आणि कोरफड भिजत घालून असं ठेवलं ना मेथीचे दाणे आणि त्यात जर मिक्सरला फिरवलं तर छान अशी पेस्ट होती आणि ती केसांना लावून ठेवायची एक तासभर आणि मग केस धुवून टाकायचे. ज्या दिवशी मुलांना सुट्टी असेल मुलींना त्यावेळेस तुम्ही असं काहीतरी केसांना लावायला सांगत जावा. केसांची काळजी घेणं पण खूप महत्त्वाचं आहे. आजकाल कसं आहे नॅचरली काही राहिलेलंच नाही, त्यामुळे आपण आपल्या मुलांची काळजी घ्यायची आणि केसांसाठी खूप असं घरगुती तुम्ही उपाय करू शकता. तर तिने आता कोरफड वरूनच लावते, का आता थंडीचे दिवस आहेत म्हणलं सर्दी वगैरे व्हायची, त्यामुळे मी तिला आता वरूनच. आणि तिचे केस खूप लांब आणि दाट आहेत, तर केस गळण्यावरती तुम्ही विचारताल तर केस गळणं हे नॅचरली असतं, सगळ्यांचेच केस गळत असतात, तर त्यामध्ये काय टेन्शन नाही घ्यायचं, फक्त केस वाढली पाहिजे ह्याची काळजी घ्या. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून नक्की सांगा, लाईक सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.